वयोवृद्ध महिलेचा वेश्याव्यवसायाचा धंदा, पाच महिला व गिऱ्हाईकाचा पोलिसांनी केला वांदा. अकोला जिल्ह्यातील अनैतिक मानवी वाहतूक कक्षाने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकोट शहरात मोठी कारवाई करून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेला तसेच ग्राहकासह काही पीडित महिलांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत एकूण एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपींवर कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोट शहरातील मच्छी मार्केट आठवडी बाजार परिसरात मीनाबाई विजय पागृत या महिलेने नवजुलव्या जागेवर ताडपत्रीचे छोटे रूम उभारून देहव्यापाराचा अड्डा सुरू केल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक कक्षास मिळाली. ही महिला बाहेरून स्त्रियांना आणून ग्राहकांना पुरवीत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून वेटर पाठवण्यात आले व त्याच्या इशाऱ्यावरून छापा मारण्यात आला. छाप्यात ताडपत्रीच्या रूममध्ये कुंटणखाना चालवणारी आरोपी मीनाबाई पागृत हिच्यासह ग्राहक आरोपी शिवा सदाशिव गौतम तसेच विविध ठिकाणांहून आणलेल्या पीडित पाच महिला आढळून आल्या. त्यांच्याकडून रोख रक्कम एक हजार सातशे पन्नास रुपये, वीस नग सीलबंद कॉन्डम, वापरलेले दहा नग कॉन्डम, एकूण सात मोबाईल फोन, इतर साहित्य, एकूण मुद्देमाल किंमत दोन लाख चौवेचाळीस हजार नऊशे पन्नास जप्त करण्यात आलाय. आरोपी मीनाबाई विजय पागृत, ग्राहक व नमूद आरोपींनी एकत्रित संगनमत करून अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन करत कुंटणखाना चालवल्याचे आढळले. त्यामुळे त्यांच्यावर कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.